आज नगराध्यक्ष आणि ही तुमच्या पार्टी झालेलं घटना अतिशय आकपाडी तालुक्याच्या विचाराला साजेशी घटना आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातन नगराध्यक्ष झाले आज उपनगराध्यक्षही नु, त्या ठिकाणी त्या विचाराचा झालेला आहे त्यामुळं आणि ही निवड बिनविरोध केली त्याबद्दल शिवसेनेच्या सर्वच नेते मंडळींचं त्यांच्या सर्व सदस्यांचं या निमित्ताने मी त्यांना धन्यवाद देईन आणि भविष्यामध्ये दे एकोप्यानं आता मी आताच सांगितलं त्या पद्धतीनं आता निवडणुका संपलेल्या आहेत राजकारण संपलेलं आहे तिथून पुढचा पाच वर्षाचा काळ आटपाडी शहराच्या विकासासाठी आम्ही सगळी मिळून त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं गावाला शहराला कुठली तक्रार येणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही एक चांगलं वातावरण ठेवून आम्ही राजकीय वातावरण पण आम्ही चांगलंच ठेवू आणि एकोप्यानं त्या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही काम करू सगळे भारतीय जनता पार्टीला मदत करूनही आम्हाला मदत करून म्हणजे माझ्या लक्षात आलं नाही तुमचं तुम्हाला नगराध्यक्ष पदाला मदत केली असं विचारत नाही विचारात घ्यायचा विषय नाही मुळात एक लक्षात घ्या त्यांचे उमेदवार उभे होते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे होते शिवसेनेचे उमेदवार उभे होते त्यामुळं आपापल्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या पक्षाचं आपापल्या संघटनेच काम केलेलं आल्या आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन राजकारण बाजूला ठेवून विकासासाठी <laughs> आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहोत त्याच्यामध्ये कुठे अडचणी येणार आगामी <laughs> निवडणूक जिल्हा परिषद नेहमीची भूमिका आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही नी, या निवडणुका लढवणार आहोत आणि जिंकणारी आव आम्ही सगळ्या चार जिल्हा परिषद आठ पंचायत समिती आणि हे तुमच्या तुम्ही ठरवताय पडळकर देशमुख वगैरे असं काय नाही आता काल नगरपंचायतची निवडणूक झाली तुम्हाला कुठं काय जाणवलं का की हे गट आहे ते गट आहे असं काय नाही थोडस कसं असतं राजकारणामुळे थोडेसे मतभेद राहतात ते काय सगळीकडे असतात म्हणजे फार मोठं काहीतरी घडले अशातला काही भाग नाही आम्ही एकोप्यानं त्या ठिकाणी उद्याची निवडणूक लढू चांगल्या पद्धतीने लढू आणि यश पण आम्हाला चांगली मिळेल उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भाजपला ठरवणार आहे आम्ही अजून काय तसं ठरलेलं नाही आज तुमच्या कुटुंबातील सदस्य उपनगराधी विराजमान झालेला आहे काय भावना आहेत काळामध्ये परिचित होता आज उपनगराध्यक्ष या ठिकाणी उपनगराध्यक्ष मिळाले याचा सार्थ अभिमानी आहे आनंदी आहे आणि त्याचबरोबर हे मिळण्या पाठीमागच सातत्यानं या आटपाडी तालुक्याचा ता विकास झाला पाहिजे भूमिका घेऊन एक विचार या ठिकाणी नागनाथांना असतील आणि त्यांच्या बरोबर सगळ्या आणि आटपाडी नगरपंचायत सुद्धा ही पहिलीच निवडणूक आहे आणि ज्या पद्धतीनं पहिल्यांदा आपण मुलगा आपलं बोल शाळेत घालतो आणि चांगली शाळा चांगला शिक्षक आणि चांगलं हे बघतो तशा प्रकारचं या निवडणुका जरी झाल्या तरी अटीतटीच्या निवडणुका झाल्या पण मतदारांनी चांगली या ठिकाणी नगरसेवक निघडलेले आहेत युटी जाधव सरांच्या रुपांना एक चांगला शिक्षक या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे आणि या बरोबर भाजप शिवसेना आणि आमचे तीर्थक्षेत्र विकास आघाडी वेगवेगळी लढली पण इलेक्शन लढत असताना वैतालिक याच्यावरती जरी झालं तरी निवडणुका झाल्यानंतर विकास हेच पुढे ठेवलं पाहिजे आणि विकासाच्या पाठीमाग भूमिका असल्यामुळे सातत्यानं आपण या ठिकाणी एक चांगला विचार केला की बापूसाहेब साहेब आणि आमदार साहेब गोपीचंद पळसाहेब आले आणि त्यांनी सांगितले चांगल्या विकास आपण विधायक कामासाठी एकत्र येऊया आणि त्यांना सांगितलं आपण चांगल्या विचारासाठी एकत्र काम करूया आणि म्हणून आज माझ्या जी उपनगरची निवड झाली तसेच संगम डोंबे यांचे अभिनंदन करतो त्याचबरोबर या सतरा नगरसेवक आणि आमचे अठरावे नगराध्यक्ष यांचेही या निमित्ताने मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना या पुढच्या भावी वाटचालीच आटपाडी शहराच्या अनेक समस्या आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक काम आहेत लोकांच्या नागरिकांच्या अडचणीत आणि त्या त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी भारतीय जनता आणि शिवसेनेनं दोन्ही पक्षांनी माझ्या सोनबाईची बिनविरोध निवड केली दोघांचंही मी अभिनंदन करतो आभार मानतो आणि त्यांचा भावी वाटचाली त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो आणि थांबतो आज आपल्या आटपाडी नगरपंचायतच्या उपनगराध्यक्ष आणि दोन नामनिर्देशित सदस्य म्हणजे स्वीकृत सदस्यांची निवड झाली आणि पहिल्यांदाच या आटपाडी नगरपंचायतची थेट नगराध्यक्ष म्हणून मलाही संधी मिळाली आणि तसंच उपनगराध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक आनंद आदरणीय बापू पाटील यांच्या सुनबाई मीनाक्षी मनोज कुमार पाटील यांची बिनविरोध निवड झाली आणि स्वीकृत सदस्य म्हणून संगम डोंबे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून सोमनाथ भिंगे या दोन स्वीकृत सदस्यांची आज निवड झालेली आहे खर तर, तर बिनविरोधची बिनविरोध निवडी ज्या झालेल्या आहेत याचाच अर्थ गावातल्या सर्व नागरिकांची एक अपेक्षा आणि इच्छा आहे की आटपाडी शहराचा एक विकासाचा अध्याय नवीन पद्धतीने लिहिला जावा हीच मनोभावना असल्यानं शिवसेना पक्षानं सुद्धा बिनविरोध निवड करण्यासाठी सहकार्य केलं आणि भारतीय जनता पार्टीचे आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आदरणीय अमरसे बापू देशमुख आदरणीय ब्रह्मानंद शेठजी पडळकर त्याचबरोबर आनंदराव बापू यांनी सुद्धा एक महत्त्वाच्यानी आणि निर्णायक भूमिका घेतली की आठपाडी आटपाडी शहराला पुढं घेऊन जात असताना नक्कीच यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळणार आहे आणि सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन एक आटपाडी मध्ये एक ऐतिहासिक जी घटना घडलेली आहे आमच्याकडे कारभार दिलेला आहे नक्कीच सर्व नागरिकांना याचं समाधान वाटेल अशा पद्धतीचं आम्ही नक्कीच सर्वांना सोबत घेऊन कारभार करू